नमस्कार. अर्णव आणि ईश्वरीला लवकर आलेलं पाहून राकेशला खूपच आनंद झालेला असतो, पण ईश्वरीला मात्र खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला राकेश अर्णवला म्हणतो, काय रे अर्णव, लवकर आलात का? नाही, तुम्हाला तर लवकर यायचंच होतं ना, पण एवढ्या लवकर याल असं वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा अंजली बोलते, काय झालं चिंटू, अरे एवढ्या लवकर का आलात? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, याचं उत्तर तुमच्याच नवऱ्याला विचारलं ना अंजली ताई तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर काय करतेस तू, जरा शांत राहा. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, किती दिवस शांत राहू, किती दिवस, खरंच मला कंटाळा आला. अर्णव सर, खरं सांगू का, माझी बर्थडे पार्टी कॅन्सल झाली किंवा माझा मूड ऑफ झाला म्हणून नाही मी म्हणत, पण आज जर का तुमच्या जीवावर बेतलं असतं तर तर आपण काय केलं असतं अर्णव सर? अर्णव सर, मी काय केलं असतं, मी कसे जगली असते, तुम्हीच विचार करा ना. अर्णव सर, प्रत्येक वेळेला या माणसाच्या सगळ्या चुका आपण माफ करायच्या का? तेव्हा मात्र राकेशला खूपच भीती वाटते. त्यावेळेला अंजली बोलते, ईश्वरी अगं काय बोलतेस तू, अगं तू यांच्याबद्दल बोलते, जरा भान ठेव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो अंजली ताई, मी तुमच्या यांच्याबद्दलच बोलतीये आणि हा माणूस तर माझ्या डोक्यात गेलाय, डोक्यात. अंजली ताई, इतके दिवस आम्ही जे काही सहन करतोय ना ते तुम्हाला तुम्हाला सहन होणार नाही म्हणून आम्ही गप्प आहोत. अंजली ताई, तुम्हाला धक्का पचवणार नाही म्हणून आम्ही गप्प आहोत, पण किती दिवस आम्ही सहन करायचं? आज माझ्या नवऱ्याचा जीव घेण्याचा या माणसाने प्रयत्न केला. अहो गुंड पाठवले गुंड, आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी अंजली बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? ईश्वरी, तू माझ्या नवऱ्याबद्दल बोलतेस, राजेशबद्दल. अगं ते बिचारे किती साधे आहेत. तेव्हा राकेश बोलतो, बघ ना राणी सरकार, अहो काय बोलतायत ईश्वरी, आणि ईश्वरी तुम्ही असा गैरसमज का करून घेताय? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुमची ही नाटकं आहेत ना ती तुमच्या जवळच ठेवा. प्रत्येक वेळेला तुमच्या या नाटकांना अंजलीताई भुलत असतील, पण मी नाही. तेव्हा मात्र अंजलीचा राग अनावर होतो आणि अंजली ईश्वरीवरती हात उचलायला जाणार तेवढ्यात अर्णव अंजलीचा हात पकडतो आणि अंजलीला बोलतो, ताई नको नको असं पाप करूस, नंतर तुला पश्चातापाशिवाय काहीच होणार मिळणार नाही. खरं सांगू का ताई, तू ज्या माणसावरती विश्वास ठेवते, ज्या माणसावरती तू मनापासून प्रेम करतेस, तो माणूस खरोखर त्या लायकीचा आहे का, याचा कधी विचार केलास? ताई, मला सुद्धा खूप वाईट वाटलं जेव्हा सत्य परिस्थिती मला समजली. पण एकच सांगेन ताई, जेव्हापासून या माणसाची सत्य परिस्थिती समजले ना तेव्हापासून या माणसाने अगदी आमच्या आयुष्यात वादळ आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण ते वादळ कसे कसे परतवून लावलेत ना ते आमचं आम्हाला माहिती. तू विचारच नाही करू शकत. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय चाललंय काय तुमचं चिंटू? अरे चिंटू, तुम्ही माझ्या नवऱ्याबद्दल बोलताय. तेव्हा लगेच राकेश बोलतो, जाऊ देत ना अंजली, आपण उगाच कशाला विषय वाढवायचा. आणि तसंही अंजली, मी तुमच्या घरात राहतो, घर जावई आहे, त्यामुळे अर्णव काही बोलेल. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, असा कसा म्हणेल काही आणि मी शांत बसेन का? मी अशी तशी शांत नाही बसणार. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुला खरंच वाटतं मी असा वागेन? ताई तुला एक गोष्ट माहिती तरी आहे का? मिस इंदोरचं ज्याच्यासोबत लग्न ठरलं होतं तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा हा नवरा राकेशच होता, म्हणजेच राजेश. ताई तुला जर काही गोष्ट पटत नसेल ना तर तू जाऊन काकूंना विचार, अन खरं सांगायचं तर ईश्वरीच्या बाबांना सुद्धा विचार. आणि जर का तू ही गोष्ट विचारलीस ना तर बरं होईल, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी वाढतील. तेव्हा मात्र अंजली राकेशकडे बघते. त्यावेळेला राकेश बोलतो, काही काय बोलतो अर्णव, मी राणी सरकारांशिवाय दुसऱ्या कुणाकडे नजर वर करून सुद्धा पाहिलं नाही आणि तू माझ्यावरती असा आरोप करतोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस कर नाटकं. अरे किती नाटकं करून माझ्या बहिणीला फसवणार आहेस? माझी बहीण तुझ्यावरती विश्वास ठेवते म्हणून तू तिच्याशी कसाही वागतोस. ताई प्लीज. तेव्हा लगेच ईश्वरी राकेशच्या जवळ जाते आणि त्याचा सटासट थोबाड फोडते आणि अंजलीला बोलते, अंजली ताई सॉरी, पण तुमच्या नवऱ्याची हीच लायकी आहे. अहो ज्या माणसाबद्दल तुम्ही एवढ्या गर्वाने मानाने सांगत असता तो माणूस त्या लायकीचा नाही. मी तुम्हाला सांगते, अहो याची वाकडी नजर आहे हो माझ्यावरती. अहो या घरातून मी कशी कशी बाहेर पडते ना माझं मला माहिती. प्रत्येक वेळेला या माणसाने माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलाय, पण प्रत्येक वेळेला त्याच्या तावडीतून अर्णव सरांनी मला सोडवलंय. तुम्ही नाही विचार करू शकत, प्लीज प्लीज अंजली ताई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी अगं काय बोलतीयस तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, जे खरं आहे ते मी बोलतीये, आता बाकी तुमची इच्छा, तुम्ही कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती नाही हे तुमचं तुम्ही बघा.
तेव्हा मात्र खूपच मोठ्यानी अंजली बोलते, सर्व काय चालू आहे, हे खरंच योग्य आहे का याचा विचार तरी करा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, खरं सांगू का अंजलीताई, हा माणूस दिसतो तसा नाही. अंजलीताई, आज सुद्धा हा तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र त्या माणसाच्या प्रत्येक गोष्टीला होकार देताय. अंजलीताई, हा माणूस त्या लायकीचा नाहीये. तेव्हा लगेच अंजली बोलते, बस झालं ईश्वरी, अगं काय चाललंय काय तुझं? ईश्वरी, अगं तू माझ्या नवऱ्यावरती आरोप करतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो मी तुमच्याच नवऱ्यावरती आरोप करते आणि हे मला चांगलं माहिती आहे. आणि प्लीज या गोष्टीचा तुम्ही विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते, कारण माझा तर या बाईवरती विश्वास नाहीच आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, बस झाला ईश्वरी, बस झालं, काहीही बोलशील आणि माझी राणी सरकार तुझ्यावरती विश्वास ठेवेल का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुझा या माणसावरती विश्वास आहे ना? मग मी तुला सांगतो, हा माणूस इतके दिवस कुठे असतो? अगं प्रत्येक वेळेला याला फोन येत असतात की पैसे द्या पैसे द्या म्हणून. कारण का माहिती आहे का ताई, हा एक वकील सुद्धा नाही, फक्त आपल्याला त्यांनी फसवलंय. ताई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला मामा बोलतो, अंजली, अर्णव आणि ईश्वरी जे काही बोलतायत ते खरं आहे. अंजली, तुला हे पटत नसलं तरी सुद्धा हेच बाळा सत्य आहे की हा राकेश तुझ्या लायकीचा नाही. तेव्हा वल्लरी बोलते, जावई बापू अहो हे सर्व काय ऐकतोय? जावई बापू अहो जरा तरी विचार करायचा ना, मला तर या विषयावर वाद घालायचाच नाहीये. जावई बापू प्लीज प्लीज बोला काहीतरी. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, काय बोलणार, खरं सांगायचं तर आता त्याची बोलतीच बंद झालीये आणि मला तर आता हा विषय वाढवायचा नाहीये. हा माणूस काय लायकीचा आहे ते मला कळून चुकलंय आणि या माणसाशी बोलण्याची इच्छा माझी सुद्धा नाहीये. तेव्हा लगेच राकेश बोलतो, प्लीज माझ्यावरती एवढे घाणेरडे आरोप करू नका, मला सहन होत नाहीयेत. तेव्हा ईश्वरी बोलते, बस कर राकेश, अरे किती नाटकं करणार आहेस? तुला वाटलं आता अंजलीताई तुझ्यावरती विश्वास ठेवतील? तेवढ्यात मात्र अंजली उलट्या हाताची सनसनीत कानाखाली राकेशच्या चढवतात आणि राकेशला म्हणतात, राकेश तुझी लायकी नाहीये आमच्या समोर उभं राहायची. राकेश, खरं सांगायचं तर तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, असं वाटलं होतं की तुम्ही माझ्या माझ्यावरती खूप प्रेम करता, पण नाही, तुम्ही माझ्यावरती प्रेम करत नसून तुम्हाला फक्त इथे ईश्वरीला त्रास द्यायचा आहे म्हणून तुम्ही इथे आलाय. मला काही समजत नाहीये का? पण आता मात्र मी तुम्हाला अजिबात वाचवणार नाही. आता मात्र मी तुम्हाला तुमची लायकी दाखवणारच. खरं सांगायचं तर राकेश, तुम्ही आता जे काही केलं ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली एवढ्याशा पुराव्यावरून तू हे सगळं बोलतेस? अंजली बोल ना. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अगदी बरोबर बोललात, एवढ्याशा पुराव्यावरून अंजलीताई कशाला काही काही बोलतील, पण एक पुरावा मात्र माझ्याजवळ असा आहे जो दणकट आहे. आता मात्र मी तुला सोडत नाही राकेश. अर्णव सर आणा याला. आणि तेव्हा मात्र अर्णवने एका गुंडाला सगळ्यांसमोर आणलेलं असतं. त्यावेळेला तो गुंड अर्णवचे पाय धरत म्हणतो, साहेब साहेब अहो माफ करा, चुकलं माझं. साहेब अहो उगाचच मी तुमच्यावरती हल्ला केला, साहेब प्लीज माफ करा. तेव्हा मात्र मोठ्याने काही झालं तरी अर्णव बोलतोय, गप्पा बस, तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं तेवढं पत्र फक्त सांग. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, मला या माणसाने करायला सांगितलं, आणि तो राकेशकडे बोट दाखवतो. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच अंजली बोलते, याचा अर्थ तुम्ही माझ्या भावाला मारण्याचा प्रयत्न केलात, तुझी एवढी हिंमत? अरे निर्लज्ज माणसा, तुला काय वाटलं मी माझ्या भावापेक्षा तुझ्यावरती जास्त प्रेम करते? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी माझा भाऊ महत्वाचा आहे, तुम्ही कोणीच नाही. काही झालं तरी मी चिंटूसाठी काही करेन, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, अंजली अगं असं काय करतेस तू? अंजली असा विचारच का करतेस? अंजली अगं असं माझ्या मनात काही नाही आणि मला माहिती नाही का तुझ्यासाठी तुझा भाऊ किती महत्वाचा आहे ते. तेव्हा लगेच अंजली बोलते, गप्प बसा राकेश, आज तर तुम्ही माझ्या मनातून उतरलात. राकेश तुम्हाला असं वागायची गरजच काय होती? असं वागून तुम्हाला काय मिळालं राकेश, उत्तर द्या. तेव्हा लगेच राकेश बोलतो, बस, मला आता काहीही ऐकायचं नाही आणि मला कोणाचंच काही ऐकण्यात इंटरेस्ट नाहीये. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, काही ऐकायचं नाही ना तर इथना निघायचं, परत स्वतःचं थोबाड सुद्धा दाखवायचं नाही. आणि राकेश काही झालं तरी मला तुम्ही या घरात नको आहात. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी तुला या घरात नको आहे, मग मी जाऊ तरी कुठे अंजली? अंजली तू नाही माझा विचार करणार तर कोण करणार? तेव्हा लगेच अंजली बोलते, मला तुमचा विचार नाही करायचा राकेश, कारण तुम्ही खोटारडे निघालात. राकेश मी तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवला, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, आता तुम्ही सगळेजण माझ्याशी असं वागताय, पण जरा विचार करा, माझ्या आयुष्याचं काय होत असेल. आणि तुम्ही जर का तसा विचार केलात ना तर बरं होईल. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे असंच तुम्हाला वाटत असेल ना, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाहीये. प्लीज राकेश, तुम्ही इथून निघून जा. आणि त्याच वेळेला ईश्वरी राकेशचा हात धरते आणि जोरात फरफटत कुत्र्यासारखं बाहेर ढकलते. राकेश बाहेर येऊन तोंडावर आपटलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुझी हीच लायकी आहे आणि तीच लायकी मी तुला दाखवणार होते. माझ्या अर्णव सरांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलास ना राकेश, बघितलंस तुला कसं उद्ध्वस्त केलं ते. राकेश, मी ईश्वरी आहे, ईश्वरी, सहजासहजी हार मानण्यातली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, या ईश्वरीच्या नादी नाही लागायचं आणि अर्णव सरांच्या केसाला तर धक्का लावायचाच नाही, नाहीतर तुझं आयुष्य बर्बाद करेल. तू अजून मला ओळखलं नाहीयेस आणि तू मला ओळखण्याचा कधी विचार सुद्धा करू नकोस, कारण तुला भारी पडेल मी. तेव्हा मात्र राकेशची खूपच चिडचिड झालेली असते आणि राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरी सोडणार नाही तुला, आणि अंजली तू जे काही केलंयस ना ते मी कधीच विसरणार नाही. तेव्हा अंजली बोलते, विसरूच नकोस, कायम लक्षात ठेव, कारण मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. कोण समजतोस कोण तू स्वतःला, लायकी तरी आहे का तुझी? अरे तुझं थोबाड बघ थोबाड. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. शेवटी राकेशच्या तोंडावरती ईश्वरीने दरवाजा बंद केलेला असतो आणि त्याच वेळेला अंजली ईश्वरीला मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई कोणासाठी रडताय? खरं सांगायचं तर मला या गोष्टी पटतच नाहीयेत आणि मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. अंजलीताई, ज्या माणसाने तुम्हाला दुखावलंय, तुमचा विचारही केला नाही, त्या माणसासाठी जर का तुम्ही रडत असाल तर तुम्ही हे चुकीचं करताय. अंजलीताई प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, नाहीतर एक दिवस तुम्ही अशा उगाचच नाही नाही तो विचार कराल. प्लीज अंजलीताई, त्या माणसासाठी रडायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने योग्य वेळी योग्य स्टँड घेतला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.